गेली अनेक वर्ष कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ याविषयी संभ्रम सुरू आहे. बऱ्यापैकी जिल्ह्यातील सर्वच नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणी हद्दवाढ होणं गरजेचं आहे आणि या संदर्भात आपल्याला या ठिकाणी मी माहिती देण्यासाठी बोललेलो आहे. त्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय जयश्रीताई जाधव, ज्या या ठिकाणी माजी आमदार होत्या, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच मान्यवर पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, आपल्या सर्वांना माहित आहे की गेले अनेक दिवस या शहराची हद्दवाढ व्हावी आपली भूमिका आहे आणि यामध्ये मग स्पष्ट मत आपलं असं आहे की या ठिकाणी या शहराची हद्दवाढ होणं गरजेचं आहे. मला वाटते हीच आमची भूमिका संपूर्ण पत्रकार बांधवांना देखील मान्य असेल, विविध वर्तमानपत्रांना देखील मान्य असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाला मान्य असेल. कारण हद्दवाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. खरं म्हणजे आपण म्हणत होतो की 72 पासून शहराची हद्दवाढ झाली नाही, पण ऍक्च्युली 2042 साली महानगरपालिकेच्या पूर्वी जी नगरपंचायत या ठिकाणी नगरपालिका झाली, 42 साली जी शहराची हद्द होती तीच आज पण आहे. म्हणजे गेली अनेक वर्ष, 80 वर्षाच्या वरती झालं आसपास ही हद्दवाढ शहराची झालेली नाही. आणि हद्दवाढ व्हावी याचं कारण काय आहे? तर हद्दवाढीमुळं पुन्हा जागा जास्त मिळाल्यामुळे व्यवसाय वाढतो, विविध दळणवळणाचा विषय असेल, विविध उद्योगधंदे असतील, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून मग जिल्ह्याचा आणि शहराचा विकास होत असतो, व्यापार वगैरे या दृष्टीने. आणि हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे शहराची. गेले काही दिवस आपल्याला माहित आहे, राजकीय काही असेल तर त्यांच्या म्हणण्याला आम्ही कोणतीही भीक घालणार नाही, कारण असंच गेल्या 40-50 वर्षामध्ये या शहराचं वाटोळं करण्याचं पाप त्या काँग्रेसने केलेलं आहे. आणि त्यामुळे राजकीय असं न मानता ग्रामीण भागातील नागरिकांच्या मध्ये जर काही संभ्रम असेल तर त्यांच्याविषयी गैरसमज असेल तर तो दूर करण्याची आमची निश्चितपणे जबाबदारी आहे. आणि हद्दवाढ झाल्यानंतर जो भाग हद्दवाढीमध्ये येणार आहे याचा पूर्णतः विकास करण्याची जबाबदारी देखील आपली सर्वांची आहे किंवा होणाऱ्या महापालिकेची आहे. हद्दवाढीनंतरच्या आपल्याला माहित आहे की शहराच्या हद्दवाढीनंतर पुणा असेल, ठाणे असेल, मी म्हणतो टियर 3 म्हणजे आपल्या पाठीमागे असणारी शहर देखील नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अशा प्रकारची अनेक शहरं ही आपल्यापेक्षा पुढे गेलेली आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे हद्दवाढ. ठाणे आणि पुणे तर म्हणजे आता देशातील नव्हे, मी म्हणतो जगातल्या काही प्रमुख शहरांपैकी एक पुणे वगैरे शहर आहे. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे 27 वेळा पुण्याची हद्दवाढ झालेली आहे. गेल्या आमच्या राज्य नियोजन मंडळाच्या वार्षिक सभेमध्ये, या सभेमध्ये राज्याच्या बजेटचं धोरण ठरत असतं की मुळात 36 जिल्ह्यांना डीपीसीला किती निधी द्यायचा हे यामध्ये ठरत असतं. त्याचे प्रमुख आपले अर्थमंत्री असतात, कार्याध्यक्ष म्हणून मी त्या बैठकीला नेहमी उपस्थित असतो. आणि त्या बैठकीला मी आपल्या आयुक्तांना बोललो होतो की महानगरपालिकेची इमारत याविषयी आपण थोडा निधी मागणं गरजेचं आहे. ही इमारत आता त्या ठिकाणी वयस्कर लोक वरती जाऊ पण शकत नाहीत. आपली ती प्रॉपर्टी हेरिटेज प्रॉपर्टी आहे, त्याविषयी आपल्याला प्रेम आहेच, पण याला पॅरल एक आपली इमारत उभी करणं गरजेचं आहे. आणि ही बाब झिडकारून लावून अजितदादांनी स्पष्ट सांगितलं, जे आपले अर्थमंत्री आहेत, नियोजनचे आमचे अर्थमंत्री आहेत, यांनी स्पष्ट सांगितलं की पहिला हद्दवाढ करा आणि मग माझ्याकडे पैसे मागायला. म्हणजे या हद्दवाढीविषयी जो काही या आपल्या ग्रामीण भागातील लोकांमध्ये आकस आहे त्याविषयी जर बाहेर जर आपण पाहिलं तर म्हणजे एक प्रकारे बाहेरच्या लोकांना असं वाटतं की हद्दवाढ आम्ही करत असून हे का करत नाहीत, म्हणजे स्वतःचा विकास यांना नको आहे काय, अशा पद्धतीची भूमिका आज.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी DigitalKolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.